नमस्कार, मी स्वानंद जोशी, Foodlife with स्वानंदमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज मी तुम्हाला दाखवणार आहे बटाट्याची भजी. आता बटाट्याची भजी म्हटलं की तुम्ही म्हणाल ती तर आपण सगळेच करतो, त्यात काय दाखवायचं. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे वेगळ्या पद्धतीने बटाट्याची भजी. ट्रेडिशनली किंवा नेहमी आपण करतो ते बटाट्याचे स्लाइस करून त्याची भजी करतो. आज मी तुम्हाला दाखवणार आहे लच्छा पोटैटो पकोडा. एक वेगळी रेसिपी आहे, खूप सुरेख लागते, कुरकुरीत होतात छान भजी. नक्की करून बघा. चला आपण साहित्य बघूया. मी स्वानंद जोशी. बटाट्याची भजी करण्यासाठी इथे मी 3 बटाटे स्वच्छ धुवून सोलून घेतले. आता ते ह्या मोठ्या किसणीवरती मी त्याला किसून घेणार आहे. इथे आपले तीनही बटाटे छान किसून झालेत. आता ह्याच्यात मी घालणार आहे पाव चमचा हिंग, साधारण एक अर्धा चमचा हळद, 1 चमचा भरून मी इथे लाल तिखट घेतलं आहे. हे रंगाचं नाही आहे, तिखट आहे, तिखट तिखट आहे हे. आणि एक अर्धा चमचा आपण घालूया रंगाचं तिखट. आता मी यामध्ये घालणार आहे चिरलेली कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ. आता मी इथे घेतलं आहे 1 वाटी बेसन, ते आपण घालूया. आता हे सगळं मिश्रण आपण छान एकजीव करून घेऊया. ह्याच्यात आपण पाणी अजिबात घालणार नाही आहोत, बटाट्याच्याच पाण्याने आपल्याला हे छान भिजवून घ्यायचं आहे. हे मिश्रण जर तुम्हाला खूप घट्ट वाटत असेल तर तुम्ही ह्याच्यात थोडं पाणी ॲड करू शकता. मला हे थोडं घट्ट वाटतंय तर मी अगदी 1 चमचाभर पाणी यामध्ये ॲड करेन. खूप जास्त पाणी आपल्याला घालायचं नाही आहे, नाहीतर भजी कुरकुरीत नाही होणार. अगदी 1 चमचाभर. असंच हे बॅटर आपल्याला ठेवायचं आहे. आता आपण भजी तळण्यासाठी तेल तापायला ठेवू. आपलं तेल इथे आता छान तापलं आहे. आता आपण त्यामध्ये छोटी छोटी भजी सोडूया. आता आपण ह्याला मीडियम हीटवरती छान crispy होईपर्यंत तळून घेऊया.
तुम्ही ते बघू शकता, आपल्या भज्यांना हलकासा सोनेरी रंग आला आहे आणि ही छान crispy झाले. आता आपण ही काढून घेऊया. मंडळी, तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे नक्की मला कमेंट्समध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.